Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
श्री साई सेवाभावी संस्था लातूर संचलित शक्ती सदन येथे 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे की शक्ती सदन संस्थेतील गरजू संकटग्रस्त लाभार्थ्यांना एक वेगळी जीवन प्रणाली मिळावी यासाठी आणि मन प्रसन्न आणि समाजाप्रती बघण्याचा दृष्टिकोन बदलावा यासाठी आहे. उपस्थित मान्यवर स्वरपरी म्युझिकल ग्रुपचे अरुण शेजूळ sir, medical officer Sanjay Duve sir, petrol pump manager Alam Patel sir, MSCB कर्मचारी, त्याचबरोबर भूषण दीक्षित, शिवसेना तालुका अध्यक्ष व विजय गांगे, सामाजिक कार्यकर्ते आणि बचत गट कार्यकर्त्या, संस्थेतील कर्मचारी मनोज पवार सर, लिपिक लातूर हेड ऑफिस, निवासी अधीक्षक आम्रपाली बोर्डे, महादेवी जाधव, कराड सर, विमल कोळी आणि एकूण 50 लाभार्थी बालक उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये देशभक्तीपर सदाबहार गीतं सादर करण्यात आली आणि संस्थेतील लाभार्थ्यांचे मनोगत आणि सूत्रसंचालन करून सर्वांचे स्वागत सत्कार करून कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.